संजय गांधी आणि श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते आहे. तुमच्या पगारामध्ये वाढ होणार आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकला आहात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील याबद्दलची माहिती दिलेली आहे आणि तुमच्या पगारामध्ये वाढ होणार आहे. आता पगारामध्ये 6,000 रुपये इथपर्यंत वाढ होणार आहे. आता ही वाढ कुणाला याचा लाभ मिळणार आहे, लाभ मिळण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तसेच इतर कोणत्या गोष्टी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच तुमच्या मनामधील प्रश्न किंवा शंका निश्चितच विचारायला विसरू नका. तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एका ऑफिशियल चॅनलची लिंक आहे, त्याला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे आम्ही सविस्तर तुमच्यापर्यंत पोहोचवू शकू. त्या यूट्यूब चॅनलवरती देखील तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे मिळणार आहे. त्या चॅनलचे नाव आहे ब्रेकिंग न्यूज TV. तर ब्रेकिंग न्यूज TVला देखील तुम्ही सबस्क्राईब करा. ठीक आहे, आता सुरुवातीला आपण पाहणार आहोत की तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे आणि त्यानंतर आपण जाणून घेणार आहोत 6,000 रुपयाची वाढ होणार आहे तर ही कधी होणार आहे, कधीपासून होणार आहे, तसेच याविषयी सरकारने काय निर्णय घेतलेला आहे याविषयीची देखील सविस्तर माहिती आपण शेवट पाहणार आहोत व्हिडिओच्या, कारण तुम्ही विचारलेले प्रश्न जे आहेत तर ती आमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे सुरुवातीला प्रश्नांची उत्तरे जाणून घेणार आहोत आणि त्यानंतर वाढ जी आहे पगारवाढ याविषयी माहिती पाहणार आहोत. ठीक आहे, आता बघूया आजचे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत जे आपण सुरुवातीला घेऊया. वेळ न गमावता आपण व्हिडिओला सुरुवात करतोय आणि त्यामध्ये आजचे महत्त्वाचे प्रश्न आहे, आत्ताच आलेले प्रश्न आपण घेणार आहोत. अक्कलकोटवरून आपल्याला विचारत आहे, यांचं नाव आहे धनुष स्वामी, असं त्यांचं नाव आहे, धनुष स्वामी. अक्कलकोट तालुका येथून बोलत आहेत ते. निराधार योजनेचे पैसे आले नाही अजून, लाडकी बहीणचे पैसे म्हणजे त्यांना भेटत आहेत, असे काही निर्णय घेतले आहे का की निराधार योजनेचे पैसे येऊ नये असं तुम्ही म्हणत आहात? तर असा काही निर्णय सरकारने घेतलेला नाही की निराधार योजनेचे पैसे येऊ नये अशाबद्दलचा काही निर्णय घेतलेला नाही. फक्त तुमच्या काही प्रॉब्लेममुळे, काही सरकारच्या प्रॉब्लेममुळे पैसे येत नाही आहे. तर आशा करतो की तुमच्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मिळालं असेल. ठीक आहे, आता दुसरा प्रश्न आपण बघूया. DBT link असून डिसेंबरपासून पैसे आले नाही असे जिल्हा परभणीहून आपल्याला विचारतात. मारुती साठे आपल्याला विचारतात, DBT link असून डिसेंबरपासून पैसे आले नाही. बघा, आता DBT कधी लिंक केली तुम्ही हे निश्चित ती केलेली नाही आहे. DBT कधी लिंक केली, जर तुम्ही फेब्रुवारी जानेवारीमध्ये लिंक केली असेल तर तुम्हाला पुढच्या महिन्याच्या 5 तारखेपर्यंत पैसे येतील. ठीक आहे, जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये लिंक केली असेल तर तुम्हाला 5 तारखेपर्यंत पैसे येतील. ठीक आहे, आता मार्च चालू आहे, यानंतर एप्रिलच्या 5 तारखेला तुम्हाला पैसे येणार आहेत परभणीमध्ये. ठीक आहे, आता जर तुम्ही डिसेंबरमध्येच DBT केली आहे तर तुमची DBT activate झालेली पूर्णपणे आहे का हे चेक करा. कदाचित तुमची DBT जी आहे तर ती पूर्णपणे ॲक्टिवेट झालेली नाही असं आम्हाला वाटतं. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही एकदा निश्चिती करा की तुमची DBT पूर्णपणे ॲक्टिवेट झालेली आहे का. ठीक आहे, आशा करतो तुमच्या प्रश्नाचं जे उत्तर आहे मारुतीजी तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं असेल. ठीक आहे, आता पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. पुढील प्रश्न देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दुसऱ्या ऑफिशियल चॅनलची लिंक आहे, त्याला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हॉट्सॲप, फेसबुक, टेलिग्राम आणि ट्विटरला देखील फॉलो करायला विसरू नका. ठीक आहे, आता या पुढील प्रश्न आपण बघणार आहोत. धुळे जिल्ह्याशी संबंधित प्रश्न विचारला आहे. धुळे जिल्ह्यामध्ये डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या महिन्याचे पैसे आलेले नाही असं आपल्याला विचारतात. ईश्वर आपल्याला विचारतात की धुळे जिल्ह्यामध्ये पैसे आलेले नाही. तर बघा ईश्वरजी, पैसे जे आहेत तर धुळे जिल्ह्यामध्ये तुम्हाला आलेले नाही, लेकिन परंतु इतर लोकांना पैसे आलेले आहेत. ठीक आहे, आता तुम्हाला पैसे आलेले नाही आहे परंतु धुळे जिल्ह्यामध्ये ट्रान्झॅक्शन झालेली आहेत याविषयीची डिटेल देखील आमच्याकडे उपलब्ध आहे. आता तुमचा तालुका तुम्ही मेन्शन केलेला नाही, त्यामुळे आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही तुमच्या संबंधित किती व्यक्तींना म्हणजे तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या तालुक्यामध्ये किती व्यक्तींना पैसे नाही आले आणि किती व्यक्तींना आले हे एकदा चेक करा आणि पुनश्च एकदा डिटेल माहिती काढून तुम्ही प्रश्न विचारा, जेणेकरून आम्हाला सविस्तररित्या तुमच्या प्रश्नाचं उत्तर देता येईल. तर धुळेमध्ये ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. धुळेमध्ये याआधी म्हणजेच लेटेस्ट ट्रान्झॅक्शन 10 तारखेला देखील एक ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. 10 मार्च रोजी देखील एक ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. ठीक आहे, आशा करतो तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. पुणे पिंपरी चिंचवडवरून विचारतात आपल्याला अनिल गोरे आपल्याला विचारतात. अनिलजी आपल्याला विचारतात, साहेब माझे संजय गांधी निराधार योजनेचे पैसे पुणे जिल्ह्यात बँकेत मध्ये येत होते, पण आता ते कॉस्मॉस बँकेमध्ये जमा होतात. आता त्याचं कारण काय आहे जमा होतात? तिथे माझे आधार कार्ड लिंक आहे. बरोबर, ज्या खात्यामध्ये आहे तिथेच तुम्हाला जमा होणार आहे. जर त्या बँकमध्ये हयातीचा दाखला भरण्याची सोय नसेल तर मी तो दाखला कुठे भरायचा जेणेकरून माझी पेन्शन चालू राहील? निश्चितच जर त्या बँकेमध्ये हयातीचा दाखला देण्याची सोय नाही तर तुम्हाला याविषयीची सूचना तुमच्या संबंधित तहसील कार्यालयामध्ये जे अधिकारी आहेत संजय गांधी आणि श्रावणबाळ या पेन्शनचे जे तहसीलदार आहेत, स्पेशल तहसीलदार, त्यांना तुम्हाला भेटायचं आहे आणि त्यांना ही माहिती द्यायची की आमच्या बँकेमध्ये ही सुविधा नाही, कॉस्मॉस बँकेमध्ये ही सुविधा जी आहे तर ती नाही आहे, तर मला हयातीचा दाखला इथे जमा करायचा आहे आणि तुम्ही जमा करून घ्या असं त्यांना सांगायचं आणि तुम्हाला जे आहे तर ते दाखला जमा करून घेतील व तुमची पेन्शन जी आहे तर ती पुढे चालू राहणार आहे. ठीक आहे, तर तुम्हाला तुमच्या पिंपरी चिंचवडची जी तहसील आहे तिथे जाऊन तुम्हाला ही तुमचा जो दाखला आहे तर तो देणे गरजेचे आहे. आणि आता तुम्ही जर 1-2 दिवसामध्ये दिला तर ते योग्य राहील, कारण आता मार्च एंडिंग आहे, त्यामुळे तुम्ही जर आता दाखला दिला 2-4 दिवसामध्ये तर योग्य राहील. ठीक आहे, आशा करतो तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर निश्चितच मिळालं असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच दुसऱ्या ऑफिशियल चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, आता पुढील प्रश्न बघणार आहोत, तो देखील अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. मालेगाववरून आपल्याला एक प्रश्न आलेला आहे. मालेगाव येथून एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. ते विचारतात की मला 4 महिने झाले पैसे मिळाले नाही, पगार तर कधी मिळेल? मी नाशिक जिल्ह्यातून मालेगाव येथून बोलतोय. अच्छा, तर मालेगाववरून आपल्याला प्रश्न विचारला आहे, तुम्हाला पैसे मिळाले नाही, 4 महिने झाले. तुमचं नाव निकिता वांद्रे असं नाव तुमच्या प्रोफाईलला आहे. तर बघा निकिताजी, तुम्हाला जर पैसे मिळाले नाही तर तुम्हाला काहीही करण्याची गरज नाही, फक्त DBT activate करा, नंतर तुम्हाला पैसे मिळणार आहे. ठीक आहे, DBT विषयीचा उल्लेख तुम्ही केलेला नाही. जर ॲक्टिवेट असेल तर पुढच्या महिन्यापर्यंत वाट बघा, निश्चितच तुम्हाला पैसे येतील. ठीक आहे, DBT एकदा चेक करा निश्चित आहे की नाही. जर तुम्ही केली असेल तर ती निश्चित झाली का हे देखील चेक करा. ठीक आहे, तर आशा करतो निकिताजी तुम्हाला प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. ठीक आहे, अत्यंत महत्त्वपूर्ण तुमचा प्रश्न होता. प्रश्न विचारल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. ठीक आहे, आता पुढील प्रश्न देखील तेवढाच महत्त्वाचा आहे जो आपण जाणून घेणार आहोत. पुढचे श्रोते आहेत नागपूरवरून विचारतात, नागपूर जिल्ह्यामध्ये पैसे का आले नाही? सुदाम सलमे आपल्याला विचारतात, नागपूर जिल्ह्यामध्ये फेब्रुवारी आणि मार्चचे पैसे का आले नाही? तर बघा सुदामजी, नागपूर जिल्ह्यामध्ये याआधी 6 मार्चला ट्रान्झॅक्शन झालेलं आहे, त्याआधी 17 फेब्रुवारीला ट्रान्झॅक्शन झालेलं आहे आणि 20 जानेवारी या 3 ट्रान्झॅक्शन्स आमच्याकडे उपलब्ध आहेत. ठीक आहे, तर या 3 महिन्यामध्ये 3 तारखेला ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. त्यामुळे जर तुम्हाला पैसे आले नसेल तर काहीतरी प्रॉब्लेम आहे, तुमची योजनेमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, तुमची योजना चालू आहे की त्यामध्ये काही प्रॉब्लेम येतो आहे का हे चेक करणं गरजेचं आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये ट्रान्झॅक्शन झालेलं आहे आणि याविषयीची माहिती आमच्याकडे उपलब्ध आहे. ठीक आहे, तर तुम्ही एकदा तुमची योजना चेक करा, तुम्ही त्या योजनेच्या बाहेर तर नाही, म्हणजे तुम्ही ज्या अटी आणि शर्ती आहेत तर त्यामध्ये येत आहात का, तुमची DBT link आहे का, या सर्व गोष्टी चेक करणं अत्यंत गरजेचं आहे. तर नागपूर जिल्ह्याचं ट्रान्झॅक्शन झालेलं आहे, आम्ही तारीख देखील तुम्हाला वरती सांगितलेली आहे. ठीक आहे, तर सुदामजी, आशा करतो तुमच्या प्रश्नाचं उत्तर निश्चितच तुम्हाला मिळालं असेल. ठीक आहे, आता पुढील प्रश्नाकडे वळूया. जर या व्यतिरिक्त कोणाला काही प्रश्न किंवा शंका असतील तर निश्चितच कमेंट करून सांगा. तसेच इतर आपल्या व्हॉट्सॲप, फेसबुक, टेलिग्राम आणि ट्विटरला देखील फॉलो करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या मनातील सर्व प्रश्न किंवा शंका याचे उत्तर आम्हाला देता येतील. ठीक आहे, तर अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की आपला पगार वाढ 6000 रुपये होणार आहे, याविषयी काय अपडेट आहे हे देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. ठीक आहे, तर श्रोते हो, या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. तर आपली जी पेन्शन आहे तर ती 6000 रुपये होणार आहे. आपली जी पेन्शन आहे तर ती 6000 रुपये होणार आहे. आता ही पेन्शन कधीपासून होणार आहे याविषयीची ऑफिशियल माहिती समोर येते आहे. तर याविषयी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस यांनी बैठक बोलावली आहे. त्याचबरोबर